दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण तालुका पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. तालुक्यातील सारडे गावाजवळ अज्ञात इसमाचे शव सोमवारी दिनांक 21 रोजी पहाटेच्या सुमारास आढळून आले आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली आहे. उरण पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळाचे पंचनामे करण्यास सुरुवात केली आहे. उरण तालुक्यातील वशेणी पिरकोन या रस्त्यावर यापूर्वी देखील 2 डेड बॉडी आढळून आल्या होत्या. उरण पोलिसांनी महिला व पुरुष जातीच्या व्यक्तीची डेड बॉडी ताब्यात घेतली होती. पोलिसांनी त्या हत्याकांडाचे गूढ उकळत आरोपींना जेरबंद केले आहे. त्यातच आता पुन्हा एकदा सारडे गावाजवळ एका अज्ञात पुरुषाची डेड बॉडी आढळून आल्याने परिसरात दहशत पसरली आहे. या घटनेची माहिती उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ यांना मिळताच त्यांनी घटनास्थळी पोलीस टीम तातडीने तैनात करून अज्ञात व्यक्तीच्या डेड बॉडीचे व परिसरातील जागेचे पंचनामे सुरू केले आहे. lokshakti लाईव्हसाठी अनंत नारंगीकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.